श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे 27 फेब्रुवारी, वार या दिवशी आलेला आहे गुरुवार आणि या दिवशी असणार आहे माघअमावस्या. माघअमावस्या म्हणजे या दिवशी माघ महिन्याची समाप्ती होणार आहे. या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उपाय जर आपण केला तर आपल्या मुलांच्या जीवनातील जे काही सर्व दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी आहे तर ते दूर होतील आणि त्याचबरोबर माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची भरभरून आपल्या मुलांवरती मुलींवरती कृपा होईल. बघा, 27 फेब्रुवारीला सकाळी 8:55 अमावस्या तिथीचा प्रारंभ होणार आहे आणि अमावस्या तिथीची समाप्ती जी आहे तर ती 28 फेब्रुवारीला सकाळी 6:14 होणार आहे. त्यामुळे अशा परिस्थितीत उदया तिथीनुसार 27 फेब्रुवारीला आपल्याला अमावस्या जी आहे तर ती साजरी करायची असते. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या येते, पण ह्या ज्या काही विशिष्ट अमावस्या असतात तर त्याला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. माघ अमावस्येला खूप महत्त्व असतं. या अमावस्येच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठावे, त्याचबरोबर पवित्र नदीमध्ये स्नान करावे. शक्य नसेल पवित्र नदीमध्ये स्नान करणे तर पाण्यामध्ये गंगाजल घालून स्नान करावे. आणि त्याचबरोबर या दिवशी आपण जे काही उपाय करत असतो, ज्या काही सेवा करत असतो तर त्याचं जे फळ आहे तर ते नक्कीच आपल्याला मिळत असतं. तर आत्ताच्या या सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येक आईला आपल्या मुलांची काळजी असते की माझा मुलगा किंवा माझी मुलगी कुठेही मागे राहता कामा नये, त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी. मग ते व्यापार, व्यवसाय, नोकरी, शेती असेल त्यामध्ये त्यांना यश मिळावं. त्याचबरोबर त्यांचे सर्व विघ्न, अडचणी, संकटे, दुःख, दारिद्र्य, दोष दूर व्हावे आणि त्याचबरोबर त्यांची कुठेही अधोगती होता कामा नये. त्यासाठीच ह्या ज्या काही पवित्र तिथी असतात या पवित्र तिथींना आपल्याला हे जे उपाय आहे तर ते करणं खूप गरजेचं असतं. ज्यावेळेस आपण या पवित्र तिथींवरती हे उपाय करतो त्यावेळेस त्याचे जे फायदे आहेत तर ते नक्कीच आपल्या मुलांना होत असतात. तर आता हा उपाय आपल्याला कसा करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे, कशासाठी करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या मुलांवरती भरभरून कृपा होईल. बघा, उद्या अमावस्या आहे, त्यामुळे अमावस्येच्या दिवशी तुम्हाला घरामध्ये काही महत्त्वाची कामं करायची आहे. त्यामध्ये उद्या तुम्हाला तुमच्या पितरांचं स्मरण करायचं आहे. त्याचबरोबर पितरांच्या स्मरणार्थ उद्या दही भात ठेवायचा आहे. घरामध्ये ज्यावेळेस आपण फरशी पुसत असतो त्यामध्ये हळद, मीठ, गोमूत्र टाकून तुम्हाला फरशी पुसायची आहे. आपण ज्यावेळेस आपल्या देवांना आंघोळ घालत असतो त्यावेळेस देवांना आंघोळ घालण्या अगोदर तुम्हाला दूध, दही, पंचामृताच्या साहाय्याने देवांना व्यवस्थित स्वच्छ करायचं आहे आणि त्यानंतर देवांना आंघोळ घालायची आहे. हळदीचं लेपन जे आहे तर ते आपल्या मुख्य उंबरठ्यावरती तुम्हाला द्यायचं आहे. उंबरठ्याच्या बाहेर एखादा छान दिवा लावायचा आहे. माता लक्ष्मीचं आपण ज्या प्रकारे स्वागत करत असतो लक्ष्मीपूजनाच्या दिवशी, लक्ष्मीपूजन हे कधी असतं तर ते देखील अमावस्येला असतं. अशाच पद्धतीने आपल्याला सुद्धा उद्या माघ अमावस्येच्या दिवशी हा जो उपाय आहे, ह्या ज्या सर्व काही सेवा आहेत तर त्या करायच्या आहेत आणि त्याचबरोबर हा उपाय आपल्याला आपल्या मुलांसाठी करायचा आहे. हा उपाय तुम्ही तुमच्या मुलांसाठी, मुलींसाठी करू शकता. वयाची कोणतीही मर्यादा नाही आहे. तुमचा मुलगा किंवा मुलगी कितीही लहान असली किंवा कितीही मोठी असली तरीही चालेल, तरी तुम्ही हा उपाय करू शकता. मुलांना, मुलींना नजर लागत असते आणि ही नजर फक्त बाहेरच्यांचीच नाही तर घरातील आईवडिलांची किंवा मग इतर कोणतं जर नातं असेल तर त्यांची देखील लागू शकते. त्यामुळे नजर ज्यावेळेस लागते त्यावेळेस मुलांमध्ये आपल्याला हट्टीपणा, चिडचिडपणा, तापटपणा हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये जाणवून येतो. त्याचबरोबर मुलांची अधोगती होत असते अभ्यासामध्ये, मुलं मोठ्यांचं ऐकत नाही, आईवडिलांचं ऐकत नाही आणि त्याचबरोबर आजारपण जे आहे तर ते सतत मुलांच्या मागे लागलेलं असतं. आत्ताच आजारातून बरे होतात, नाहीतर लगेचच आजारी पडत असतात. कुठेतरी त्यांच्या कुंडलीतील जे ग्रह आहेत ना तर ते कुठेतरी कमजोर झालेले असतात आणि ह्या सर्वांचा परिणाम हा त्यांच्या जीवनावरती होत असतो. त्यामुळेच हे सर्व दोष, दुःख, दारिद्र्य, अडचणी दूर करण्यासाठी माझा मुलगा किंवा माझी मुलगी आता घराच्या बाहेर पडलेली आहे, मग ती सुखरूप घरी यावी, तिच्यावरती कोणतंही संकट येऊ नये, हा आपला प्रमुख हेतू पाहिजे. आणि प्रत्येक आईला काळजी असतेच ना की माझा मुलगा आता घराच्या बाहेर पडलेला आहे, तो शिक्षणासाठी असेल किंवा नोकरीसाठी असेल तर सुखरूप घरी यावा. यासाठी आपण काहीतरी ज्यावेळेस हे प्रयत्न करत असतो, ह्या उपाय करत असतो, त्यावेळेस ह्या उपायांचा फायदा जो आहे तर तो ज्यावेळेस मुलांना अडचणी येत असतात त्या अडचणीमध्ये ह्या उपायांचा फायदा हा त्यांना नक्कीच होत असतो. त्यामुळे उपाय करत असताना, सेवा करत असताना खूप विश्वासाने, भक्तीने आणि श्रद्धेने आपल्याला उपाय करायचे असतात. मनामध्ये कुठेही किंतु परंतु येऊन न देता जर तुम्ही हा उपाय केला तर नक्कीच तुम्हाला त्याचे जे फायदे आहेत तर ते बघायला मिळतील. तर आता हा उपाय करत असताना तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात प्रथम आपल्याला एक उतारा तयार करायचा आहे. बघा काय होतं, मुलं खूप उच्च प्रतीचं शिक्षण घेतात पण तरीही त्यांना पाहिजे मनाजोगती जी नोकरी आहे तर ती मिळत नाही. त्याचबरोबर मुलांच्या लग्न जमण्यामध्ये अडचणी येत असेल, त्याचबरोबर मुलांच्या अभ्यासामध्ये अनेक अडचणी येत असतील, तर ह्या ज्या काही सर्व समस्या आहे ह्या समस्या दूर होतील. त्याचबरोबर मुलांची अभ्यासात प्रगती, नोकरीमध्ये त्यांना खूप खूप यश मिळेल. असा हा प्रभावी उपाय उद्या नक्की तुम्ही करायचा आहे. हा उपाय तुम्हाला उद्या संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी म्हणजे कधी, तर 5 ते 7चा जो कालावधी आहे ह्या कालावधीमध्ये तुम्ही हा उपाय करू शकता.
जर घरामध्ये आईला सुतक पिरियड्स असेल तर घरातील वडील किंवा आजी आजोबा हा जो उपाय आहे तर तो करू शकता. वयाची कोणतीही मर्यादा नाही आहे. लहानातील लहान मुलांपासनं, मुलींपासनं ते मोठ्यातील मोठ्या मुलांपर्यंत तुम्ही हा उपाय करा, जेणेकरून मुलांचे सर्व आजारपण, नजरदोष, चिडचिड, हट्टीपणा जे आहे तर ते कमी होईल. तर आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला काही वस्तू ज्या आहेत ना तर त्या लागणार आहेत आणि त्याच्यापासून आपल्याला हा उतारा तयार करायचा आहे आणि हा उतारा आपल्याला मुलांवरनं ओवाळून फेकायचा आहे. आता कोणकोणत्या वस्तू आपल्याला लागणार आहे ते आपण सर्वात प्रथम जाणून घेऊया. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या मुलांवर भरभरून कृपा होईल. सर्वात प्रथम एक पेपर घ्या आणि त्या पेपरवरती हे सर्व साहित्य तुम्हाला ठेवायचं आहे. आणि सर्वात पहिली जी वस्तू आहे ती म्हणजे खडे मीठ. थोडेसे खडे मीठ तुम्हाला घ्यायचे आहे आणि त्या पेपरवरती तुम्हाला ते ठेवायचे आहे. त्यानंतर तुरटी. तुरटी सर्वांना माहीत आहे की नकारात्मकता शोषण्यासाठी किती महत्त्वाची मानली जाते, त्यामुळे तुरटीचा जो छोटासा खडा असतो तर तो घ्यायचा आहे आणि त्यावरती तुम्ही ठेवायचा आहे. तुरटी जर तुमच्याकडे नसेल किराणा मालाच्या दुकानात जा, तिथे तुम्हाला तुरटी जी आहे तर ती मिळून जाईल. त्यानंतर पुढची जी वस्तू आहे तर ती म्हणजे आपल्याला 5 अख्ख्या सगट लवंगा त्यावरती ठेवायच्या आहेत. लवंगा घेत असताना त्या कुठेही तुटलेल्या, फुटलेल्या, किडलेल्या नको, व्यवस्थित घ्या. 5 तुम्हाला तमालपत्र ठेवायचे आहे. दालचिनीचे छोटेसे 5 जे स्टिक असतात म्हणजे काडीक जे असते तर ते छोट्याशा 5 तुम्हाला त्यावरती ठेवायचे आहे. 5 काळी मिरी तुम्हाला त्यावरती ठेवायची आहे आणि अख्ख्या सगट 5 ज्या लाल मिरच्या असतात तर त्या तुम्हाला त्यावरती ठेवायच्या आहेत. ह्या सर्व वस्तू तुम्हाला त्यावरती ठेवायच्या आहेत. तुरटी, खडे मीठ, त्याचबरोबर लवंग, दालचिनी आणि त्याचबरोबर ज्या लाल सगट मिरच्या असतात देठा सगटच्या त्या, अशा पद्धतीने ह्या सर्व वस्तू तुम्हाला त्यावरती ठेवायच्या आहे. यातली एखादी वस्तू तुमच्याकडे नसेल तर ती तुम्ही स्किप केली तरीही चालेल, पण शक्यतो करून प्रयत्न करा की तुम्ही त्या सर्व वस्तू ज्या आहेत तर त्या वापराल. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर हे जे उतारा आता आपण तयार केलेला आहे तर हा उतारा तुम्हाला घेऊन तुम्हाला तुमच्या मुलांजवळ जायचं आहे. मुलांना खाली जमिनीवरती आसन बसण्यासाठी द्यायचं आहे आणि त्यानंतर मुलांच्या डोक्याकडनं पायाकडे 7 वेळेस जसं घड्याळ फिरतं बघा तसं अँटी क्लॉकवाईज म्हणजे घड्याळ जसं उलट्या दिशेने फिरतं तसं अँटी क्लॉकवाईज तुम्हाला हा उतारा जो आहे तर तो फिरवायचा आहे. आणि त्यानंतर मनातल्या मनात तुम्हाला म्हणायचं आहे की माझ्या मुलांना मुलींना लागलेली नजर निघून जाऊ दे. त्याचबरोबर घरातल्यांची, बाहेरच्यांची, आलेल्यांची, गेलेल्यांची, शेजारच्यांची, पाजारच्यांची सगळ्यांची नजर निघून जाऊ दे आणि त्यानंतर आता हा उतारा घेऊन तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला ह्या सर्व वस्तू तुमच्या घरापासून थोडंसं बाजूला जाऊन जिथे कोणाचा हात पाय वगैरे पडणार नाही अशा ठिकाणी जाऊन त्या तुम्हाला फेकून द्यायच्या आहे आणि परत घरी यायचं आहे. घरी येत असताना परत मागे वळून बघायचं नाही. एखाद्या रोडच्या कडेला, एखाद्या झाडाच्या खाली हा उतारा जो आहे तर तो तुम्हाला फेकून द्यायचा आहे. आणि त्यानंतर घरी यायचं, हातपाय स्वच्छ धुवायचे आणि घरामध्ये प्रवेश करायचा. आता बघा, जर घरामध्ये दोन मुलं असतील तर दोघांसाठी सेपरेट सेपरेट उतारा तयार करायचा आहे. त्यानंतर मुलं जर बाहेरगावी शिक्षणासाठी असतील तर मुलांच्या फोटोवरनं तुम्ही हा जो उतारा आहे तर तो उतरवू शकतात. अशा पद्धतीने हा उपाय करा, फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.